नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, मागच्या 2-3 दिवसाखाली मी एक कथा वाचली होती, ज्या कथेचा माझ्यावर खूप इम्पॅक्ट पडला आणि विचार आला की ती कथा मी तुमच्यासोबत शेअर करणं हे खूप गरजेचं आहे. कसं असतं माहिती आहे का, एक व्यक्ती असतो ज्याला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असतं खूप मोठं. मग तो भरपूर शिकतो, प्रचंड ज्ञान गोळा करतो. मग ज्यावेळेस तो शिकत असतो त्यावेळेस त्याला बऱ्याचशा गोष्टी लक्षात यायला लागतात की समाजामध्ये कुठल्या गोष्टीची कमी आहे, काय करायला पाहिजे, लोकांनी कसं वागायला पाहिजे, काय करू शकतो. आणि मग तो प्रचंड शिकतो आणि मग संपूर्ण जग बदलायला निघतो. तो भरपूर फिरतो जगामध्ये, इकडं तिकडं, ह्या देशात त्या देशात, सगळ्या संघटनाला भेटी देतो, सगळ्या गोष्टी करतो. पण तो फिरून फिरून थकून जातो, कारण त्याच्या लक्षात येतं की यार कोणी बदलायलाच तयार नाही आहे. आपली भाषणं होत आहेत, सगळं होतं आहे, पण सगळं आहे तसंच चालू आहे. मग तो कंटाळतो आणि म्हणतो जगाचं सोडून द्या म्हणतोय, आपण फक्त आपापल्या देशात काम करू. मग तो जगाचा विचार सोडून देतो आणि स्वतःच्या देशात येतो आणि स्वतःच्या देशात येतो आणि मग तिथं जनजागृती चालू करायला लागतो. सगळ्या राज्यांमध्ये फिरतो, सगळ्या लोकांना सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तिथं पण त्याला तेच अनुभवायला भेटतं जे बाकीच्या ठिकाणी अनुभवायला भेटलं. त्याच्या देशात सुद्धा त्याला कोणीच ऐकत नसतं. सगळे लोक भाषणं ऐकतात, सगळ्या गोष्टी करतात, पण इम्प्लिमेंट कोणीच नाही करत. मग त्याच्यानं काय फरक पडतच नाही. मग तो तिथं पण कंटाळतो आणि म्हणतो आपापल्या राज्यापुरतं बघू म्हणला. मग स्वतःच्या राज्यामध्ये तो सगळे जिल्हे पालथे करतो, सगळीकडे त्याचं ते काम, भाषणं वगैरे सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. लोकं ऐकतात पण बदल त्याला कुठंच दिसत नाही. मग तिथं पण तो कंटाळतो, म्हणतो सगळं हे सोडून द्या म्हणताय, आपण फक्त आपापल्या जिल्ह्यापुरतं बघू. मग जिल्ह्यामध्ये येतो, सगळ्या तालुक्यांना भेटी देतो, सगळीकडं त्याचं काम करण्याचा प्रयत्न करतो, खूप भाषणं करतो, सगळ्या लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण बदल काय घडत नाही. म्हणतो आता हे पण बंद करू म्हणला, फक्त आपण आपापल्या तालुक्यापुरतं बघू. तालुक्यामध्ये येतो, तालुक्यातले सगळे गावं बघतो, लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, भाषणं वगैरे देतो, लोकांना गोळा करण्याचा प्रयत्न करतो. लोकं ऐकतात पण बदल काय घडत नाही, लोकं वागायलाच तयार होत नाहीत. मग म्हणतो चला म्हणते आपापल्या गावापुरतं तर बघू, जग काय होत नाही, आपल्या आपल्या गावापुरतं बघू. आणि मग तो गावामध्ये जातो, म्हणजे गावातल्या प्रत्येक व्यक्तीला तो समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, भाषणं देतो, सगळ्यांना प्रबोधन करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण बदल काय घडत नाही. मग तिथं पण तो कंटाळतो. मग स्वतःच्या गल्लीमध्ये येतो, म्हणतो आता आपल्या आपल्या गल्लीमध्ये आपण काम करू म्हणतो. मग गल्लीमध्ये सुद्धा बऱ्याचशा लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो, सगळे लोक ऐकतात पण वागायचं तशीच वागतात, तिथं पण काय बदल घडत नाही. त्याला वाईट वाटायला लागतं त्या गोष्टीचं. मग म्हणतो जाऊ द्या म्हणला सगळ्या जगाचं, आपण आपापल्या घरातलं बघू. घरामध्ये जातो, घरातल्या लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, घरातल्या लोकांना प्रबोधन करतो, त्यांना सुधरवायचा प्रयत्न करतो, सगळ्यांना सगळ्या गोष्टी सांगतो, पण घरातली लोकं पण तसंच वागत असतात ज्यांना तसं वागायचं असतं, ते त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागतच नाहीत किंवा जे योग्य काय ते ऐकतच नाहीत. तिथं पण तो कंटाळतो, तो काय सांगण्यात अर्थ नाही म्हणतोय, आपण फक्त आता स्वतःला बदलू म्हणतो आणि तो स्वतःवर काम करायला लागतो, स्वतःमध्येच बदल घडवायला लागतो. आणि 4 महिन्यानंतर तो एक असा व्यक्ती बनतो ना की तो संतासारखं वागायला लागतो आणि त्याच्या आयुष्यातला बदलाव बघून त्याच्या बायकोला वाटायला लागतं माझ्या नवऱ्याला झालंय काय नेमकं, हे असं का वागायला लागलेत, असं का बोलायला लागलेत. मग त्याचा प्रभाव त्याच्या बाकीच्या पण घरातल्या लोकांवर पडायला लागतो आणि मग ते पण त्यांच्यासारखं बनायला लागतात. मग हळूहळू ह्यांचं घर ज्यावेळेस असं सुसंस्कृत वागायला लागतं, मग बाकीची पण लोकं त्यांच्यावर अट्रॅक्ट व्हायला लागतात की नेमकं यार ह्यांच्या घरातमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी कसं काय आनंदानं चालू आहेत वगैरे वगैरे. मग त्यांच्या गल्लीतली लोकं एकत्र यायला लागतात, त्यांच्यावर ह्यांचा प्रभाव पडायला लागतो, मग ते पण त्यांच्यासारखं वागायला लागतात, मग गाव संपूर्ण तसं व्हायला लागतं. म्हणजे हा व्यक्ती चांगला आहे म्हणून ह्या किंमत आहे अशी गावामध्ये एक धारणा बनायला लागते. त्याच्यामुळे प्रत्येकजण चांगला वागायला लागतो, सुधारायला लागतो. आणि मग हळूहळू आसपासची गावं पण त्या गावाचा आदर्श घ्यायला लागतात, मग त्या तालुक्याचा आदर्श बाकीचे तालुके घ्यायला लागतात, मग त्या जिल्ह्याचा आदर्श बाकीचे जिल्हे घ्यायला लागतात आणि ते वाढत जातं. म्हणजे ह्या कथेतून आपल्याला एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की आयुष्यामध्ये कधी जग बदलायला नाही बसायचं, कारण ऐकत कुणीच नसतो. आपण फक्त स्वतःमध्ये चेंज करायचा आणि स्वतःची ग्रोथ करत राहायचं. ज्याला ॲक्च्युअलमध्ये आवश्यक आहे तो येतो, समजून घेतो, इम्प्लिमेंट करतो आणि आयुष्य सुधारतो. पण जर आपण बळजबरीने एखाद्याला सुधरवण्याचा, बदलवण्याचा प्रयत्न करत असू ना, तर ते कदापि शक्य नसतं. विनाकारण आपला टाईम, एनर्जी वेस्ट होते, नैराश्य पोटी येतं आणि आपण हातानं दुःखी राहायला लागतो. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण स्वतःची ग्रोथ करत राहणं, स्वतः शिकत राहणं खूप महत्त्वाचं असतं. कसं असतं, ज्यावेळेस आपण 4 पुस्तकं शिकतो, समाजाचा अभ्यास करायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्यामध्ये ती एक बदलाची भावना असते. प्रत्येकाला एक समाजकार्य करायचं असतं, त्यातून उफाळून उठतं. आपण आयुष्यभर झटत राहतो, लोकांसोबत लढत राहतो, पण होत काहीच नाही. आणि हा प्रत्येकाचा अनुभव आहे. त्याच्यामुळे जग बदलायला कधी बसायचं नाही, आपण फक्त स्वतःला चेंज करत राहायचं. ज्या दिवशी आपल्यामध्ये तो बदल जगाला दिसायला लागेल ना, मग जग आपोआप आपल्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागतं, आपल्या कामाला ते फलित स्वरूप मिळायला लागतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं आणि आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे या कथेतून तुम्हाला तो सार लक्षात आलाच असेल अशी मी इच्छा करतो आणि भरपूर मला ह्या कथेतून शिकायला मिळालं, म्हणून मी ही गोष्ट तुमच्याशी शेअर करतोय. I hope की आज तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर तुम्हाला आवडली असेल तर इतर लोकांनाही तुम्ही सजेस्ट करू शकता, त्यांना देखील तुम्ही शेअर करू शकता. चॅनलला देखील अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता आणि आपल्या आयुष्याचा जो हा प्रवास आहे त्याला आणखी सुंदर बनवू शकता, एवढं सांगू इच्छितो. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.